पशुपालकांनी आधुनिकतेची कास धरावी, आमदार संजय पुराम. झालिया येथे भव्य पशुपक्षी प्रदर्शन संपन्न. सालेकसा गोंदिया. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद गोंदिया आणि पंचायत समिती सालेकसा यांच्या संयुक्त विद्यमाने झालिया येथे आयोजित भव्य तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार संजय पुराम यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना आमदार संजय पुराम यांनी पशुपालकांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पशुपालन क्षेत्रात प्रगती करण्याचे आवाहन केले. उद्घाटनानंतर त्यांनी प्रदर्शनातील विविध पशुपक्ष्यांची पाहणी करून शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला व त्यांना प्रोत्साहित केले. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपक्ष्यांचे संगोपन करणे काळाची गरज असून यामुळे ग्रामीण भागातील आर्थिक स्तर उंचावेल, असे प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्रत्येक गरजू शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना कागदपत्रांची पूर्तता करण्यापासून तर प्रत्यक्ष लाभ मिळेपर्यंत पूर्ण ताकदीने सहकार्य करावे, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सभापती कृषी व पशुसंवर्धन दीपाताई चंद्रिकापुरे होत्या. व्यासपीठावर सालेकसा पंचायत समिती सभापती विनाताई युवराज कटरे, उपसभापती जितेंद्र किशोर बल्हारे, जिल्हा परिषद सदस्य विमलताई बबलू कटरे, छायाताई शंकरलाल नागपुरे, गीताबाई ओमप्रकाश लिल्हारे आणि सरपंच कुंजन टिळकचंद नवगोडे उपस्थित होते. पशुपालकांना तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा उपायुक्त डॉक्टर जालिंदर तितमे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर कांतीलाल पटले, डॉक्टर विनोद कोटांगले, प्रकल्प अधिकारी डॉक्टर देवेंद्र कटरे आणि डॉक्टर शैलेंद्र पटेल यांनी उपस्थितांना मोलाची माहिती दिली. या प्रदर्शनात तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह सहभाग घेतला होता. दुपारच्या सत्रात उत्कृष्ट पशुधनासाठी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गटविकास अधिकारी संजय पुरी, पंचायत समिती सदस्य प्रमिलाताई गणवीर, गुमानसिंग उपराडे, संतोष बोहरे, सुनीताताई राऊत आणि पशुसंवर्धन विभागाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. झालिया परिसरातील पशुपालकांनी या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात स्वागत केले.
मी डॉक्टर जालिंदर तिटमे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, गोंदिया. आपल्या सालेकसा तालुक्यातील या झालिया ग्राममध्ये तालुकास्तरीय भव्य पशु प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या पशु प्रदर्शनीमार्फत आपण जे काही तालुक्यातील जे पशुधन आहे ते चांगल्या गोवंशाचं पशुधन या ठिकाणी आणलं जातं आणि त्या शेतकऱ्यांना त्याच्यातनं एक चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन मिळावं, त्या ठिकाणी त्यांची आर्थिक उन्नती व्हावी, या पद्धतीने या उद्देशासाठी हे पशु प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. आणि या प्रदर्शन जे लाभ घेणाऱ्या जे शेतकरी आहेत, जे पशुपालक आहेत, त्यांना सुद्धा या पशु प्रदर्शनीमध्ये आणलेल्या पशुधनासाठी आपण बक्षीस देतो आहोत, सन्मानपत्र देतो आहोत, त्यांना सन्मानित करतो आहोत.
मी डॉक्टर कांतीलाल पटले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आमगाव.
हे तालुकास्तरीय पशु प्रदर्शनी आयोजित करण्यामागचा उद्देश एक चांगले गोवंश प्रदर्शित करणं आणि दुसरं तांत्रिक मार्गदर्शन करणं. तांत्रिक मार्गदर्शन म्हणजे चांगल्या प्रकारे हा दुग्ध व्यवसाय, बकरी पालन, कुक्कुटपालन, वराह पालन याबाबत इत्थंभूत माहिती, तांत्रिक माहिती, चांगलं उत्पादन कसं घेता येईल, नवीन तांत्रिक मार्गदर्शन, आधुनिक टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल, यासाठी इथे मार्गदर्शन करण्यात येते, जेणेकरून लोक हा व्यवसाय निवडून आपली उत्तरोत्तर प्रगती करावी, आर्थिक स्तर उंच व्हावा, हा आमच्या पशुसंवर्धन विभागाचा उदात्त हेतू आहे.